नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं दामिनी पाटील व्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललोय, मी माझ्या माहेरी चालले म्हणजे आलोंड्याला. मला आलोंड्याला माझे मिस्टर सोडणार, मग तिथून ते आंबिवलीला. आता मी रक्षाबंधनसाठी चालली आहे माझ्या माहेरी. सो आज तर आम्ही मी आलोंड्यालाच थांबणार आज वस्तीला. त्याच्यानंतर उद्या सकाळी सगळ्यांना राख्या वगैरे बांधल्यानंतर सगळ्या भावांना, मग मी माझ्या मावशीच्या मुलांना राख्या बांधायला जाते मलवाड्याला. मग मी तिकडे जाणार उद्या सकाळी. मग तिकडनं संध्याकाळी पुन्हा माझ्या मामाच्या घरी जाणार आहे. तिकडचे पण व्लॉग शूट करेल, तुम्हाला दाखवेल माझं मामाचं घर कसं आहे ते. सो तिकडे जाईल मी. डाकिवली आंबे आंबाडीजवळ आहे डाकिवली, तिथे माझं मामाचं गाव आहे, तर तिथे जाणार. आणि फायनली आम्ही आमच्या आलोंड्याला पोहोचलो. ते आपल्या गावात येण्याचं काहीतरी एक वेगळं फिलिंग असतं नाही का, म्हणजे एक बालपण आठवतं बघितल्यावर सगळं असं रोड, तर वाव असं झालं माझं. आणि हे बघा, सकाळी सकाळी आता मम्मीने मस्तपैकी शिरा बनवलेला आहे, खूपच छान. रात्रीचा व्लॉग मला बनवायला नाही मिळाला कारण की मला वेळ नव्हता तेव्हा, मी थोडी थकली पण होती, झोपली सरळ. मग मी मस्तपैकी शिरा खाऊन झाला आणि म्हटलं चला आता वेळ आहे अजून रक्षाबंधनला, सकाळी केव्हाच उठली होती ना त्याच्यामुळे मग नाश्ता करून घेतला आणि रुद्रला उठवतो. तर रुद्रला उठवते तर परत उठतो आणि परत झोपतो. हा बघा तुम्हाला दाखवते कसं करतोय. हा बघा, बिछाण्यात उठून फक्त लोळत बसलाय आणि हा टेडी त्याने माहिती नाही शोधून काढला, कुठून मम्मीकडून मागितला आणि तो घेऊनच झोपलाय. हा बघा. आणि आत्ता मी रेडी झाले मस्तपैकी रक्षाबंधनसाठी. मी हा ड्रेस नवीन घेतला, कशी दिसते मी या ड्रेसमध्ये हे नक्की सांगा. पिंक पिंक पिंकी. <laughs> आणि ह्या राख्या मी आत्ता जाते रक्षाबंधन सेलिब्रेट करायला माझ्या भावांना सगळ्या राख्या बांधायला. सो मी कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझा ड्रेस कसं दिसतो ते पण सांगा. आणि रुद्राणी आणि मी ऑलमोस्ट मॅच केलं आहे थोडंसं. <laughs> आणि मी मग राखी बांधून घेतली माझ्या भावाला तेजूला. कधी हसणार आहे कधी रडणार आहे, मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. असं आमचं सेलिब्रेशन झालं. आणि मग मी डायरेक्ट नंतर मलवाड्याचं मला शूट काय करायला मिळालंच नाही. मी डायरेक्टली डाकिवलीचं शूट स्टार्ट केलं, म्हणजे माझ्या मामाकडचं. आणि ही बघा, ही माझी आजी आहे, माझ्या मम्मीची आई, ही इकडे मावशी आहे, बॅक साईडला मम्मी उभी आहे आणि माझा मामाचा मुलगा मस्त भाज्या चिरायला मदत करतोय. माझी मामाची मुलं, मावशीची मुलं सगळी त्या बाबतीत बाबा हुशार आहेत. सगळे आई त्यांच्या आयांना सगळ्यांना मदत करतात मस्त. आणि हे आहे आमच्या मामाचं घर.
काय त्यांचा फोन आलता, कुठे आहे तसा?
हे चला रे बसा.
चला बसा बरोबर.
ए, या पटकन मेना बांधून घ्या, नाही तर आम्ही.
घेतला का? हा?
आम्हाला
ते पण असेल एखादा.
ही माझी मामाची मुलगी आणि हा मावशीचा मुलगा आहे माझं. त्यांचं पण rakshabandhan मस्तपैकी चालू आहे. मी पण मी राखी बांधली ऑलरेडी त्याला आधीच, फक्त बाकीचे दोघं जण होते त्यांनाच मी नंतर राखी बांधली. तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये मी कोणाकोणाला राखी बांधली ते. आणि इथे यांचं rakshabandhan झालं. आता माझी मावशीची मुलगी पण राखी बांधून घेते माझ्या मावशीच्या मुलांना. हा गीतू, याला तुम्ही व्हिडिओमध्ये आधीच्या पण बघितलं असेल, याचं नाव गीतेश आहे. आणि नंतर मी पण ओवाळून घेतलं.
पाठीमागे चांगली दिसते, फोटो असा करते, पाठीमागचे पण दिसते.
हा त्या इतक्या वेळात मायक्रो नाही ना.
हो.
दोन सेकंद दोन सेकंद.
आमचं सेलिब्रेशन झालं रक्षाबंधनचं. आम्ही मस्त राख्या वगैरे बांधून घेतल्या सगळ्या भावांना, सगळ्या बहिणींनी. आणि आमच्या मामाचं मामा लोकांचं अजून मावशी लोकांचं rakshabandhan अजून बाकी आहे, त्यांच्या राख्या बांधायच्या बाकी आहेत अजून. सो त्यांचं सेलिब्रेशन पण थोड्याच उशिरात चालू होईल. एका मामाला राखी बांधून झाले, पण अजून दोन मामा आमचे बाकी आहेत राखीवाले. त्याच्यामुळे मम्मी पण आता मम्मी मावशी सगळे राख्या बांधून घेतील त्यांना.
बसले तशीच ना तिथं यामध्ये फोटो काढा. भावासांचा
कॅमेरा कॅमेरा उलटा कसा झाला? कसं उलटा नाही फोटो?
जेड आता नाही
काय फोटो काढले ना तुम्ही?
ते आलं, उभीच नाही रे तुम्ही लोक. आता काय कसं फोटो काढणार मी? मम्मी नाही नाही ती बांधली ना सुसाट.
कागद काढून टाक ना. कागद काढून टाक ना. मी अशी बसली होती ना, फोन आला ना. कागद कागद
बोललो नको, फोटो फोटो मध्ये आवाज आहे.
फोटो मध्ये आवाज आहे. बरोबर.
काय केलं आता काढा.
मावशीकडे बघ दोन मिनिटं.
तिथं व्हिडिओ काढले.
मी व्हिडिओ पण चालू आहे माझा आणि मी फोटो पण काढते मध्ये मध्ये.
किती रे माझं?
अशी अशी बसलेली
<laughs>
ऐ, हिरो.
जरा मामा बोलवतो बघू.
ऐ, विराज मामाला तिथं लावा त्या.
तू तोंड बिन धुवून आलायस का नाही?
अगं रस्त्यात पावडर लावून आले.
मी आता रागवायला गेले जा.
पावडर लावून दामिनी जरा आता बरी दिसते.
अरे या चुकीचा गेलाय इथं आपला इथं ते बरोबर उजेड येतो ना, फोटो चांगले येतात.
बरोबर जेड आला असता. या चुकीच्या ठिकाणी घेतला तुम्ही. हे फोटो काढा पडला, पण कुठं उभं राहायचं कुठं प्रश्न पडतो.
जरा जरा अशी बघ.
हा, म्हणजे फोटो चांगला येतील दोघांचा पण, एक काला नाही येणार त्याच्यातला कोणी.
पंखा.
ती आली कुठं? आंबाडीवरून आली.
नाही, तुम्हाला पाठवतो काय पाठवू?
ती आमच्या अगोदर आली.
हा.
हो, आंबाडीवरून कुठून आलीस? कुठून फिरून आलीस? अगं, सरळ फेरी मारली. चावी उचलली, विराज पण चावी आली. त्यावरून गेला असा, अटकून राहिला असा बाहेरच. त्याला बरं लागलं होता. तुम्ही नका रे, मला पटकन गाडी चावी दिली, नका रे विराज. चावी दिली का रे?
लागेल.
तुझं म्हणतो, अरे अगं मम्मी माझी पॅन्टीची खिशातच राहिली. मी जाऊन तो आली नाही. अंबाडीला ना.
मामांनी डायरेक्ट शोल्डर कट मारून आलाय मामा.
हे बोलतो, हे बोलतो, विराज बोलतो.
खरी गोष्ट आहे ना?
ए, चष्मा घाल.
भाऊजीला आणणार नाही राख्या बांधायला?
<laughs> भाऊजीला आला नाही राख्या बांधाय. भाऊजीच्या मागे लागलेली पण आला नाही भाऊजी, तर काय करशील?
ताईचं काय आलाय? चष्मा मोठा झालाय ना, चेहरा छोटा झाला, असा झाला ना. छोटा.
बरोबर ना?
काय करायचंय, झाले आता डोकरी, तू कुठं बघतेस तिच्याकडे चष्मा?
झालं ना?
कोण सांगितलं का आता नोकरी आहे असा?
वाटत नाही तुला बघून?
लाइटिंग कधी भेटत
कोण सांगा नाही एवढी मोठी पोरचं लग्न झालं काय?
नाही रे, काय नाही, उजेड दिसत पण नाही एकमेकाला आमच्या.
आ, बाई.
भेटते का रे?
नातू बरे सांगणार म्हणजे बरे.
बघू. नाही रे दिसत.
मुक्ती मुक्ती कशी मुक्ती बरी जागा कॉलेज बाजू सगळ्यात.
या पाच सहा जणांना भेटते ते, सहा जणांना.
आजी गेली, आमची फॅमिली
अगं
सहा जणांना
झाली.
ते पोरांना साखरपुडा कशी काय अशी या तुम्ही मला काय सांगू नका.
काय नाही.
त्यांना गेला फोन मुक्तीने मला गेला.
किती मोठी गाडी गेली.
नाही दिसत पण नाही.
कोणाची साखरपुडा आहे?
पोरांना केला चिवतायचा तू जवळ आहेस म्हणून तुला केला.
सव्वीस पासष्ट पंचवीस.
जायचे तू पोरा कशी सारखंच कलर असतात. चढून नाही सारखंच कलर असतो, सारखे सेम सेम असते. हे बसा ना इथं सगळ्याला फोटो काढा ना.
बघू शेठ.
होय, बसा सगळ्याला.
कुठे आहेस?
काका.
ही बाई कामाला चाललेली आहे, आवडीला चालली आता. मस्त साडी बिडी खोचून घेतली बाईनी.
ए, साडी अख्ख्या बाजारात पण साडी कुठून.
ही बाईरी झाले, ही बाईरी झाले, ही बाईरी झाले इकडं.
अगं ते सोन्याचं कलर तुम्ही घातलं ना, एक बोल बघा बारीक यांनी इथं
बघ की रडायला लागली. सांग, रडू नको.
कानाला चावला
तुझ्या पोराला इथं बसवा ना, तुझ्या पोराला इथं बसवा.
मी तुमच्या सगळ्यांचा व्हिडिओ काढायला आहे, मला सांगू नको काय.
थांब ना, ए तुझ्या पोराला इथं बसवा. ए इथं थांब ना, ए शेडी
हो, तो किती उडी मार.
ते नाचायला लावा, ते गाणे लावा, नाचा जरा.
शेडी इथं बस. एकदा मी थांब ना, नको नको जाऊ.
बस.
कोण
हा हा एक मिनिट, एक मिनिट. हा, स्टार्ट स्टार्ट स्टार्ट.
काय काय हे बाय, हे बाय. ते छोटे तसं देतात. ए, चालेल बाबा.
जातो जातो.
अरे मोबाईल गाडी तर लावायला
बाबा बाबा बाबा.
गाडी ओय, गीते, गंगूबाईला
गो गो.
डान्स चालू आहे, सांग डान्स स्पेशल डान्स चालू आहे इकडं. लालपरी, लालपरी आहे का? अहो, ती लालपरी पाहिजे.
थांब थांब, अरे लाव रे. जगा रे.
नाही, नाही, मी काढते ना, मी काढते ना. कोण आजाद आहे त्याला नको टाकायचं.
काय काय वाढायचं आहे?
बाबू चल. मला श्रीखंडपुरी नको, भातच चालेल.
तिला चिकन पूर्ण नको.
मी दुपारी जेव्हा करून खाले, मी डबल नाही खाऊ शकत. मला फक्त भात दे, बाकी काय नको. नाही नाही मम्मी, मी दुपारी तुला कशी खाले माहिती.
सो आमचं जेवण तर झालं आहे, पण बाकीच्यांची जेवणं अजून चालू आहेत. सो आता आम्ही जेवणानंतर आता आम्ही झोपून घेतो. सकाळी लवकर उठायचं आहे, कारण आम्हाला मराडेपाड्यावर जायचं आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात, कारण की मम्मी आणि मावशींनी अजून मंदिर बघितलेलं नाही. सो मामा लोक बोलले की चला आपण जाऊया. सो भेटूया सकाळी. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आम्ही सगळे उठलो आहे आणि हे बघा इकडे दोघं जण कसे बसतात. आणि रुद्रची तयार झाली, माझी तयारी पण झाली, आमच्या मावशीची तयारी अजून चालू आहे इकडे. सो आणि हे बघा रुद्र पण मस्तपैकी तयार वगैरे झालेला आहे. आमची आवरावरी चालूच आहे. हे बघा हे दोघं जण बघा कसे बसलेत सकाळी उठून. आवरायचं यांचा दोघांचं आवरायचं बाकी आहे अजून, आणि मावशीचं आणि माझं आवरलं आता ऑलमोस्ट. आता आम्ही निघूच थोड्याच वेळात. रुद्र सकाळी उठून राखीच्याच मागे लागलाय. मामा इथे बोलवतोय, बोलतोय चला लवकर लवकर. आणि आम्ही आता गा-, तयार होऊन गाडीत बसलो मस्तपैकी. आता आम्ही चाललो मराडेपाड्यावर. आणि हे आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर मराडेपाडा येथील. आणि आम्ही जस्ट आता इथे एंटर करतोय. आज इतकी गर्दी दिसत नाही, म्हणजे खूप जास्त गर्दी नाही आहे. गर्दी आहे पण कमी, कदाचित संध्याकाळी गर्दी होऊ शकते असं दिसतंय. तर हे बघा, हे आहे महाराजांचं मंदिर, शक्तिपीठ छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नाही नाही, बाहेर चला.
आमचं दर्शन घेऊन झालं तरी पण हे बघा, हे लोक अजून लाईनीमध्येच उभे आहेत. मामा, गीतेश, ऋतिक वगैरे सगळे अजून लाईनीमध्ये उभे आहेत. आम्ही त्यांची वाट बघत बसलो. आमचं दर्शन तर झालं आहे आता. इथे बाजूला आपल्या राजमाता जिजाऊंचं मंदिर छोटंसं बांधलं आहे तिकडे, आणि त्या बाजूला भवानी मातेचं मंदिर आहे. जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ. तर अशा प्रकारे खूप सुंदर असं मंदिर आहे. मी दुसऱ्यांदा आले इथे. मर्द मराठी मातीचा, छत्रपती सह्याद्रीचा, आठवे शिवाजी राजा ग, वंदितो तुम्हा शिवराया, राहू दे कृपेची छाया, आठवे शिवाजी राजा ग. आणि आत्ता आम्ही घरी पोहोचलोय पुन्हा एकदा आणि या दोघीकडे गप्पा मारत बसल्यात. मिस्टरांचा फोन आला होता, ते पण त्यांच्या बहिणीला घेऊन मराठीपाड्यावर गेलेत, आत्ता गेलेत. आम्ही तिकडून तिकडनं निघाल्यानंतर फोन आला मला. सो त्यांना म्हटलं आता आलेच आहेत तर आम्हाला जाताना घेऊन जा. मग आम्ही काय पटापट आवरून घेतलं. रुद्रची पण तयारी करायला लागलो रुद्राला. रुद्र पण मस्त इकडे तयार झाला आहे, घरी जायचं आहे म्हणून. आता ते आले का आम्ही घरी जाऊ. आणि मग काय आम्ही काल गेलो आंबिवलीला, पण मला त्याच्यानंतरचा रात्रीचा व्लॉग किंवा काहीच करायला वेळ वेळ नाही मिळाला. सो डायरेक्ट आता मी पालघरला जातानाचा व्हिडिओ काढते. सो आता आम्ही चाललो पालघरला. सो चला, एवढाच होता rakshabandhan व्लॉग. तर असे आमचे दोन तीन दिवस गेले मस्त सेलिब्रेशनचे. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, हाईप पण करा. ठीक आहे, thank you so much.